मित्रांनो, आता आम्ही जेजुरीचं दर्शन केलेलं आहे आणि वारी रस्त्यावर आलेलं आहे आणि आम्ही मुंबईच्या दिशेने येत आहे. बघू शकतात इथे सर्व भाविक कसे बसलेले आहेत आणि हे त्यांचे टेंट आहेत. आणि आता जी मुख्य पालखी आहे ज्ञानेश्वराची, ती पालखी दिवे घाटातून आता खालती उतरणार आहे. ते काही प्रथेनुसार गावकरी तिकडे भजन गातात, बैल चेंज होतात जे आणि भजन गातात तिकडे, त्यामुळे ती पालखी खाली उतरायला जवळपास नऊ साडेनऊ होणार आहे. तर आम्ही गाडी ते डायव्हर्जन रस्ते बंद आहेत, सासवडला ती पालखी उतरणार आहे, तर आम्हाला वेगळ्या रस्त्याने दिलाय. तर इथेही पालखी आहे, बघू शकतात प्रशासनाने तेवढी मोठी व्यवस्था केलेली आहे. तंबू बांधलेले आहेत, खूप भाविक आलेले आहेत, टॉयलेटची सोय पण केलेली आहे. इथे बघा कसे प्लास्टिकचे टॉयलेट लाईनशीर लावलेले आहेत. आणि मी यानंतरही परत एकदा वारी कव्हर करणार आहे, म्हणजे मी ती किंवा दोन तारखेला वारीला येणार आहे मी आणि मी वारी कव्हर करणार आहे. तर आता मी इथपर्यंत दाखवतो, काही पालख्या आलेल्या आहेत आणि बघू शकता ते सगळे भक्तगण कसे बसलेले आहेत, पुढे आलेले आहेत, बसलेले आहेत बघा. आणि मी बघतो, प्रयत्न करतोय. आमचं खूप चांगलं देवदर्शन झालेलं आहे. आमची एक इच्छा होती ज्ञानेश्वराची ही पालखीचं दर्शन करावं, पण मोठ्या संख्येने लोक असल्या कारणाने डायव्हर्जन दिलंय. पट्टीच्या रोडवर फोर व्हीलरला अलाउड नाही आहे, मला आता हे दिलेलं आहे. तर ही व्यवस्था आहे. तर हे आहे. भाविक खूप मोठ्या संख्येने येतात आणि केवढ्या मोठे बघा आपले संसार घेऊन हे वारीमध्ये चालतात. केवढा सुंदर नजारा आहे, भक्तिमय नजारा आहे. आणि आता हे आज इथेही त्यांचा आज विश्राम येथेच करणार होते लोक. आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला आज वारी थोडंफार बघायला भेटते. आणि मुख्य पालखीचा रस्ता बंद केलेला आहे, तो की सासवड मधून जातोय. दिवे घाटातून सासवडला पालखीचा आज मुक्काम आहे, तो रोड बंद केलेला आहे. आणि आम्हाला आता गावातून बायपास रोड दिलेला आहे. या गावी खूप साऱ्या पालख्या आलेल्या आहेत.
हे आचार्य आत्रे म्हणजे हेही शासकीय इथे प्रतिष्ठापन आहे, तिथे इथे राहण्याचं हे केलेलं आहे. इथे काही पालख्या दिंडी वेगवेगळी भजनं गात आहेत. जेवण बनतं.
नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी. पानंतर माझे तप एक नाम. योग याग क्रिया धर्म धर्मी माया. ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया क्रम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. वेदशास्त्र ज्ञान सिद्धे वचन. तप तप धर्म हरि धर्म. हरिपाठी तुझे ज्ञानदेव मंत्र हरिनामाची शास्त्र. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. काळवेळ नाम उच्चारिता नाही. रामकृष्ण नाम सर्व हरी नाम काल या नामाची. ज्ञानदेव मनाची नामा.
बघू शकता तुम्ही मोठ्या भक्तिभावाने
नारायण हरी नारायण हरी.
कितीही वृद्धपा असून दे,
हरी कल्पना.
संप्रदाय
ज्ञान
ते अजून यायला वेळ आहे, पण हे पुढे आलेले आहेत वारकरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
त्यांची जेवणाची वगैरे सोय करायची आहे, तर हे चालू आहे. त्यांचं जेवण बनवणं पण चालू आहे, गॅस सिलेंडर सगळं.
तपा क्रिया दशिकांचा मेळा.
आणि हे काही भाविक पुढे आलेले आहेत.
चैतन्य हे नाम सर्व मार्गवरिष्ठ.
अजून पालखी यायला खूप वेळ आहे. जवळपास साडेसात आठ वाजता पालखी खाली येणार आहे.
जपा जपणे उडता प्राणाचा.
मी प्रयत्न करतो की पालखीचाही व्हिडिओ काढायचा.
ज्ञानदेवा गेले नाम व्यर्थ.
असे मोठ्या संख्येने भाविक
ज्ञानदेवा झाले रामकृष्ण म्हणे रोहणी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
वारकरी संप्रदाय, हा एक मोठा उत्सव आहे आषाढीचा.
जाणीव जनीव भगवंती नाही. नारायण हरी उच्चार.
शेवटी अविस्मरणीय क्षण आलेला आहे आणि आमचे पालखीचे दर्शन झालेलं आहे. बघा किती सुंदर नजारा, किती मोठ्या संख्येने वारकरी पालखीत आलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आणि पालखी ज्ञानेश्वरांची या बैलगाडीमध्ये बसलेले आहेत. तर बघू शकतात मित्रांनो, केवढ्या बा कित्येक बस अशा पार्किंग करून ठेवल्यात लोकांच्या सोयीसाठी आणि मोठ्या संख्येने वारकरी आलेले आहेत. काही पुण्यावरून सासवडपर्यंत वारीमध्ये सामील होतात, त्यांना परतीच्या प्रवासासाठी किती मोठ्या प्रमाणात बसाचा ताफा इथे गव्हर्नमेंटनी ठेवलेला आहे. आणि आम्हीही पालखीचं दर्शन नाही करणार आहे, कारण खूप मोठी गर्दी आणि पालखी खूप लेट येणार आहे आणि आम्हाला मुंबईला पोचायचं आहे, तर स्किप केलं आहे. पण वारीचं पुढचं कवर मी करणार आहे तीन तारखेपासून.
म्हणजे डबल टाकली.
डबल म्हणजे पार्किंग दिली आहे, ती टाकली नाही.
हा, हिला कशा गाड्या काढणार आहे?